अबोली भाग 43. ट्रिंग. अलाराम वाजला तशी तिने डोक्यावरून पांघरून काढून हात लांबवून अलाराम बंद केले. अंगावरचे पांघरून दूर सारत आळस झटकून ती उठून पायात स्लीपर घालून डोळे चोळतच तिच्या रूममध्ये भिंतीवर टांगलेल्या एका पेंटिंगजवळ गेली. गुड मॉर्निंग एजे, तिने गालात हसत त्याच्या पेंटिंगला बघत ग्रीट केले. तो जणू पेंटिंगमधूनच तिच्याकडे बघून हसत होता. ती एकटक त्याला बघू लागली. असे बघू नका ना एजे, आजही तुमची ही नजर माझ्या अंगावर शहारा आणायला पुरेसी आहे, अबोली बोलली. ओठावर हसू फुलले तर डोळ्यात पाणी. And yes, I love you. 2 वर्ष लागली मला माझ्या भावना समजून घ्यायला. मी पहिल्यांदाच कोणावर तरी प्रेम केले. प्रेम काय असते हे तुमच्यामुळे मला कळलं. माझ्यासाठी या जगात सगळ्यात मौल्यवान काय असेल तर ते तुमच्यावरचे प्रेम आहे. भलेही मी तुमच्यापासून खूप लांब आहे, पण तरीही मला त्याचे दुःख नाही. मी हे प्रेम कायम माझ्यात जपणार. मी ना तुमच्यासाठी खूप खुश आहे. तुमचे आणि जियाचे तर लग्नही झाले असेल, हो ना? तुम्ही नेहमी खुश राहा हीच माझी देवाला प्रार्थना. चला, खूप झाली बडबड, मला आता जावं लागेल. बाय, मिस you, भेटू संध्याकाळी. बोलून अबोली तिची आवरायला निघून गेली. White T shirt, light blue loose jeans, गुडघ्यापर्यंत असलेला लांब कोट, हातात ग्लोव्ज, खांद्यावर रुळणारे मोकळे सिल्की केस, चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नाही. तरीही खूप सुंदर दिसत होती ती. तिने स्वतःला एक वार मिररमध्ये पाहिले आणि तिची बॅग घेऊन ती भरभर पावले टाकत स्टुडिओमध्ये जाऊ लागली. लंडनला येऊन 2 वर्ष झाली तिला. 1 वर्षाचा तिचा कोर्स होता, पण आता भारतात परत जाण्यासारखे असे काहीच नव्हते. आरवच्या आयुष्यात तिला जायचे नव्हते आणि अर्जुनच्या आयुष्यात जिया आहे समजून त्याच्या आयुष्यात ती जाऊ शकत नव्हती. पण अर्जुनने दिलेली शिकवण तिने लक्षात घेऊन स्वतःला एक संधी दिले. तिचा एकच उद्देश, स्वतःची नवीन ओळख बनवणे. कॉलेज झाले तसे तिथेच एका फेमस चित्रकार लिओनार्डोजवळ ती काम करू लागली. तिची कला बघता लिओ खूप खुश होता. तिने काढलेल्या बऱ्याच पेंटिंग्स लंडन एक्झिबिशनमध्ये तो ठेवू लागला. खूप डिमांड होती तिच्या पेंटिंग्सना. Good morning Leo. स्टुडिओमध्ये येत तिने हसतच त्या मध्यमवयीन लिओनार्डोला ग्रीट केले. Oh baby doll, you came. I was waiting for you. We have to leave soon to our new destination. Leo एका बॅगमध्ये सामान भरत हसतच तिला बोलला. मग तीही त्याला मदत करू लागली. सगळी पॅकिंग झाली तसे दोघे त्यांच्या इच्छित स्थळी निघून गेले.
सकाळी अर्जुनला जाग आली ती मोबाईलच्या रिंगने. रात्री कितीतरी वेळ तो अबोलीच्या आठवणीत जागा होता. विचार करतच बसल्या जागीच कधीतरी त्याला झोप लागून गेली. रात्रभर बसून असल्याने त्याचे अंग आखडले होते. उभा होत त्याने अंग स्ट्रेच केले. परत एकदा त्याचा मोबाईल रिंग होऊ लागला. त्याने कॉल रिसीव्ह केले. पलीकडील बोलणे ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले. डोळ्यात राग फुलला तर चेहऱ्यावर काहीसे काळजीचे भाव. कॉल कट करून तो तडक जगदाळे विलावर निघून गेला. Doctor AJ, what is this? तुम्ही स्वतः डॉक्टर असून एवढे केअरलेस कसे असू शकता? अर्जुन रूममध्ये आला तसे दुसरे डॉक्टर बोलले. What happen Doctor Shinde? Arjun काळजीने विचारू लागला. तुम्हाला माहीत आहे ना तुमच्या आईची कंडिशन किती नाजूक आहे? किती दिवस झाले तुम्ही त्यांना औषध दिले नाहीत? डॉक्टर शिंदे जबरेच्या आवाजात बोलले. पण अर्जुन मात्र गोंधळला. असे नाही होऊ शकत डॉक्टर, आईला वेळेवर औषध सुरू आहेत. अर्जुन त्याच्या आईच्या शेजारी बसला, जी बेडवर निश्चित पडून होती. शरीराची काहीच हालचाल न करता टक लावून बघत होती. त्याने हळूच आईचे हात हातात पकडले. डोळे पाणावले त्याचे आईला असे बघून. औषध वेळेवर दिले असते तर त्यांचे बीपी शूट नसते झाले डॉक्टर. एकतर गरज नसताना तुम्ही त्यांना घरी शिफ्ट केले आणि त्यांची नीट काळजीही घेतले नाही. बरे झाले वेळेवर तुमच्या मेडचे लक्ष गेले, नाहीतर काहीही होऊ शकले असते. आणि एवढे दिवस त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा कशी झाली नाही? तुम्हाला तुमची आई हवी असेल तर त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा, नाहीतर गमावून बसाल त्यांना. डॉक्टर सडेतोड शब्दात बोलले. पण त्यांचे बोलणे ऐकून अर्जुनला एकदम धस्स झाले. तो त्याच्या आईला कसे बरे काही होऊ दिले असते? त्याच्या आयुष्यातील एकमात्र जवळची व्यक्ती होती ती. ओके बोलून अर्जुनने लगेच त्याच्या हॉस्पिटलमधून ॲम्ब्युलन्स बोलावून घेत त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तो संध्याकाळी घरी आला ते रागातच. सोनम, सोनम. अर्जुन रागाने तिला आवाज देऊ लागला. कुठे आहे ती? त्याने एका मेडला विचारले. त्यांच्या रूममध्ये आहेत, मेड बोलली. तसा तो तडक तिच्या रूममध्ये निघून गेला तर ती मस्त कानात इयरफोन घालून गाण्याच्या तालावर डान्स करत होती. अंगावर pink colour loose T shirt जो एका शोल्डरवरून खाली घसरले होते. ब्लू हॉट पॅन्ट, मोकळे केस. अर्जुनने धाडकन दरवाजा उघडून आत आला. तिला असे डान्स करताना बघून त्याला रागच आला. त्याने रागाने तिच्या कानातील इयरफोन काढून फेकले. तशी ती घाबरून त्याला बघू लागली.
एजे, तुम्ही कधी आलात? सोनम, अर्जुनची PA, जरा घाबरून बोलली. हाताने टी शर्ट खाली ओढण्याचा प्रयत्न करू लागली तर खाली घसरलेले टी शर्ट नीट शोल्डरवर ठेवले. ती कधीही त्याच्यासमोर अशा छोट्या कपड्यात आली नव्हती. अर्जुन जास्त करून एकतर हॉस्पिटलमध्ये असायचा नाहीतर ऑफिस. किती दिवस तर तो तिला दिसायचाही नाही. त्याच्यासमोर तिची एकदम साधी इमेज होती. तो कधीही असे तिच्या रूममध्ये यायचा नाही. त्यामुळे त्याच्यासमोर जाताना ती अंगभर कपडे घालूनच जायची. तिला भीतीच वाटली त्याला अचानक तिच्या रूममध्ये बघून. पण तो रागाने तिला बघत होता. मी एवढ्या विश्वासाने आईची जबाबदारी तुझ्यावर सोपवली आणि तू तिच्याकडे दुर्लक्ष केलेस. आज आईला काही झाले असते म्हणजे? अर्जुन रागाने तिला जाब विचारू लागला. डोळे अक्षरशः आग ओकत होते तर डोळे पाणावले. आई? आईला काय झाले आणि तुम्ही माझ्यावर एवढे रागवले का आहात? सोनम घाबरून त्याला विचारू लागली. आईची जबाबदारी तू स्वतः घेतली होतेस ना? तुझ्यावर विश्वास ठेवून मी आईला घरी शिफ्ट केले आणि तू तिचे औषध स्किप केलेस. एवढी बेजबाबदार कशी झालीस तू? माझी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आज तिचा BP shoot झाला होता. तिला काही झाले असते ना तर मी तुझे काय हाल केले असते मलाही माहीत नाही. आणि आता तर तू आपले लग्नही विसरून जा. तिच्या डोळ्यात बघत रागाने बोलून अर्जुन बाहेर जाऊ लागला की एजे, तुम्ही असे नाही करू शकत. 15 दिवसावर आपले लग्न आहे. तुम्ही प्रॉमिस केले होते. वेळेवर तुम्ही माघार नाही घेऊ शकत. माझी खूप बदनामी होईल एजे, प्लीज मला माफ करा. पण मी आईची नीट काळजी घेत होते. मलाही माहीत नाही अचानक काय झाले ते. सोनम त्याचे हात पकडून त्याला अडवत केविलवाण्या नजरेने त्याला बघत रडतच समजावण्याचा प्रयत्न करू लागली. त्याची नजर तिच्या हातावर गेली तसे त्याने पाल झटकावी तशी तिचे हात बाजूला केले. मी माझे प्रॉमिस कधीच विसरत नाही. तुझे माझ्यावर उपकार नसते ना, मी कधीच तुझ्याशी लग्न केले नसते. आपले नाते फक्त आईमुळे आहे आणि मला चांगलेच माहीत आहे मी तुझ्याशी का लग्न करत आहे. पण याने तू एवढीही हरकून जाऊ नकोस. आपले लग्न फक्त समाजासाठी आहे, पण या चार भिंतीच्या आत तुझे माझे काहीच नाते नाही. माझ्यामुळे तुझी बदनामी झाली ना, तीच थांबवायला मी हे लग्न करत आहे. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत बोलून बाहेर निघून गेला. तो जाताच सोनमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. मीही काहीच विसरले नाही एजे. तुमची आई माझ्यासाठी लॉटरीपेक्षा कमी नाही. ती लॉटरी मी कशी गमावू शकते? त्या म्हातारीला तर मी केव्हाच मरू दिले असते.
पण मला तुम्ही हवे आहात म्हणून एवढे तरी दिवस जगू दिले तिला. फक्त हे 15 दिवस. मग म्हातारीला काहीही झालेही तरी मला काही घेणं देणं नाही. मी ती एजेची बायको म्हणून समाजात मान मिळवेन. आणि राहिली गोष्ट आपल्या नात्याची, तर एकदा आपले लग्न होऊ द्या. मलाही माहीत आहे आपले अधिकार कसे मिळवायचे ते. डोळे पुसत ॲटिट्यूडमध्ये सोफ्यावर बसत सोनम बोलली. ओठावर तिरकस हसू फुललेले. अर्जुन रागातच त्याच्या रूममध्ये निघून गेला. एकतर आईची अशी अवस्था आणि अबोलीचे अचानक त्याच्या आयुष्यातून जाण्याने खूप बिथरलेला होता तो. खूप बदलला होता तो या 2 वर्षात. हसणे तर जणू विसरूनच गेला. पहिल्यापेक्षा अधिकच कठोर आणि अबोल झालेला. त्याची खूप चिडचिड होऊ लागली. फक्त काम आणि काम. कित्येक दिवस तर तो नीट झोपायचाही नाही. सतत डोक्यात विचार तर बंद डोळ्यापुढे अबोली आणि कासावीस व्हायचा तिच्यासाठी. अबोलीला तर अडवू शकला नव्हता, पण त्याच्या आईविषयी तो एवढा कसा केअरलेस राहू शकतो? विचार करूनच त्याला स्वतःचाच राग येऊ लागला. त्याने शर्ट अंगावेगळे केले आणि बाथरूममध्ये जात तो थंड पाण्याच्या शॉवरखाली उभा झाला. डोक्यात हजारो विचारांनी थैमान घातलेले. त्याचे लग्न 15 दिवसावर आलेले. त्याचे वेगळे टेन्शन. डोळ्यापुढे 2 वर्षापहिलेचा काळ तरळून गेला. किती काय काय झाले होते अचानक त्याच्या आयुष्यात. एकदम 360 डिग्रीने त्याची लाईफ चेंज झाली होती त्या दिवशी. फ्लॅशबॅक. जियाने अर्जुनला भेटायला बोलावले. कारणही तसेच होते. गेल्या कित्येक महिन्यापासून तो तिला दुर्लक्षित करत होता. हॉस्पिटलमध्ये भेटायचे पण फक्त कलिग म्हणून. तिला त्याची माफी मागायची होती, पण संधी मिळायचीच नाही. मग तिने त्या दिवशी कितीतरी विनंती करून त्याला बोलावले. बोल. अर्जुन कॅफेमध्ये येत जियाच्या समोरच्या खुर्चीवर बसत निर्विकार चेहरा ठेवून बोलला. मला तुला कोणाला तरी भेटवायचे आहे. जिया नजर चोरतच बोलू लागली तर तो गोंधळला. अचानक कोणाला भेटवायचे असेल प्रश्न पडला त्याला. तिने कोणाला तरी फोन केले तसा 5.9 इंच उंच निमगोरा हँडसमसा मुलगा त्याच्या जवळ आला. हाय एजे, तो मुलगा हसतच अर्जुनकडे बघत बोलला तर तो गोंधळून त्याला बघू लागला. एजे, हा करण धनगर, माझा होणारा नवरा. जियाने हसतच ओळख करून दिले तसे अर्जुन एकदम धक्का लागावे तसे आश्चर्याने तिला बघू लागला. किती दिवसापासून भेटायचे होते तुम्हाला. जिया नेहमीच तुमच्याविषयी बोलत असते. आज शेवटी तो दिवस उगवलाच. खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. करण हसत बोलला तसे अर्जुन त्याला बघू लागला. करण जियासोबत बोलत होते तर अर्जुन एकटक तिच्याकडे बघत होता. डोळ्यात काहीसे दुःखद छटा दिसत होती, पण चेहऱ्यावर कसलेसे समाधान. तसे करण बोलका, समजदार, हसतमुख मुलगा होता. त्याच्यात नाव ठेवण्यासारखे असे काही नव्हते. वेळेवरच काही महत्त्वाचे काम आल्याने तो दोघांची निरोप घेऊन लगेच निघून गेला.
अर्जुन एकटक जियाला बघत होता. तू माझ्यामुळे एवढ्या घाईने लग्न करत आहेस ना? अर्जुन गंभीर स्वरात बोलला तसे तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. तिने कॅफेमध्ये नजर फिरवली तर सगळ्या टेबलवर लोक बसून होते. कदाचित तिला रडताना बघून कोणी चुकीचे समजतील भीतीने तिने अर्जुनच्या हाताला पकडून लॉन साईड एरियामध्ये घेऊन गेली. तिथे सध्या कोणीही नव्हते. काही वेळ दोघे शांतच राहिले. अर्जुन उत्तराच्या अपेक्षेने तिच्याकडे बघत होता. मला तुझी माफी मागायची होती. मी जे तुझ्यासोबत वागले, अबोलीविषयी बोलले त्यासाठी मनापासून सॉरी. आणि मी तुझ्यामुळे नाही तर आजोबामुळे लग्नाला तयार झाले. करण आजोबाच्या मित्राच्या मुलाचा मुलगा. त्यांच्याकडून प्रपोजल आले होते आणि आजोबा त्यांना पहिलेपासून ओळखायचे, त्यामुळे त्याने लगेच होकार कळवले. आणि मी तुझ्यावर कितीही प्रेम करत असले तरी माझ्या एकतर्फी प्रेमाला काहीच अर्थ नाही. कळले मला, याने सगळ्यांनाच त्रास होईल. आजोबा, तुला, मला, अबोलीला. आणि परत माझ्यामुळे कोणाला त्रास व्हावे अशी माझी इच्छा नाही. मान्य, मी करणला लगेच नाही स्वीकारू शकत, पण प्रयत्न तर करू शकते ना? जिया केविलवाण्या नजरेने त्याला बघत कातर स्वरात बोलली. तसे अर्जुनने तिला मिठीत कवटाळून घेतले. तशी ती मिठी घट्ट करत हुंदके देत रडू लागली. बघत होता तो सुरुवातीपासून तिचे त्याच्याविषयीचे वेड. नेहमी तिचा अपमान करूनही कधी तिने मनावर घेतले नव्हते. राग करत नव्हती की कधी माघार घेतली नव्हती. नेहमी प्रयत्नशील राहायची याच आशेवर की कधीतरी त्याला तिच्या भावना कळतील, कधीतरी तो होकार देईल. पण ते कधीतरी आलेच नाही. उलट त्याला मिळवायच्या नादात ती एवढ्या खालच्या पातळीवर गेली जे तिनेही कधी विचार केला नव्हता आणि उतरली त्याच्याच नाही तर स्वतःच्याही नजरेतून. सॉरी, मी खूप त्रास दिले ना? अर्जुन तिला दूर करत तिचे डोळे पुसत बोलला. नाही, उलट माझ्यामुळेच तुला खूप त्रास झाला. मला माफ कर, जिया बोलली. तर अर्जुन काहीशा काळजीने तिला बघू लागला. मी तुझी काळजी समजू शकते एजे, पण मी गेल्या 1-1.5 महिन्यापासून करणशी बोलत आहे. भेटते मध्ये मध्ये. तो खरंच खूप चांगला मुलगा आहे. मी सुखातच राहीन त्याच्यासोबत. तू फक्त तुझी काळजी घे आणि अबोलीला लवकर तुझ्या भावना सांग, जिया हसतच त्याला बोलली. तसे तोही गालात हसला. त्याने तिचे दोन्ही हात हातात पकडले. मी तुझ्यासाठी खूप खुश आहे. तुला तुझ्या हक्काचे प्रेम नक्कीच मिळेल, अर्जुन हसतच बोलला. तशी जियाही गालात हसली. एजे, मी तुला शेवटचे फक्त एकदा मिठी मारू शकते? जियाचा केविलवाणा प्रश्न आणि अर्जुन नकार देऊ शकला नाही. तिने लगेच त्याला मिठी मारली.
एजे, मला कधी विसरू नको. मला प्रॉमिस कर, आपली मैत्री पहिल्यासारखीच राहील. त्याच्या मिठीत राहूनच जियाने कातर स्वरात विचारले. तसे त्याने होकार भरला. तिने हळूच टाचा उंचावून त्याच्या गालावर किस केले. Thank you, Jiya हसतच बोलली. तसे अर्जुनही गालात हसला. आणि हे सगळं अबोली दारात उभी राहून बघत होती. अबोली जाताच काही वेळातच अर्जुनचा मोबाईल रिंग झाला. अनोळखी नंबर बघून त्याने कॉल रिसीव्ह केले आणि पलीकडचे बोलणे ऐकून त्याच्या हातातून मोबाईल गळून पडला. जियाने गोंधळून त्याचा फोन उचलून कानाला लावले तर तीही शॉक झाली. अर्जुनच्या आईचे मार्केटमधून परतत असताना ॲक्सिडेंट झाल्याचे फोनवर कोणीतरी सांगितले होते. तसे तडक दोघे दिलेल्या पत्त्यावर निघून गेले. आई ऑपरेशन थिएटरमध्ये होती, तर बाहेर बेंचवर सोनम बसून होती. तिनेच दुसऱ्या नंबरवरून त्याला कॉल केले होते. ऑफिसमध्ये अर्जुन आणि त्याच्या आईची फोटो तिने पाहिली होती, त्यामुळे तिने ओळखले होते. सर, अर्जुनला बघताच सोनमने आवाज दिले. सोनम, आई कुठे आहे? अर्जुन हायपर होत बोलला. तिने बंद दरवाजाकडे बोट दाखवले. तसे अर्जुन, जिया बेंचवर बसले. एजे, काळजी करू नको, सगळं ठीक होईल. आईला काहीही होणार नाही. जिया त्याच्या शोल्डरवर हात ठेवून त्याला समजावू लागली. अर्जुन काही न बोलता हात जोडून शांत बसून राहिला. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. तसे अर्जुन, जिया, सोनम उभे झाले. डॉक्टरांचे बोलणे ऐकून तर तो पुरता तुटून गेला. आईला डोक्याला मार लागल्याने आईला पक्षाघात झाला. म्हणजे त्या बघू ऐकू शकणार होत्या, पण शरीराची हालचाल करू शकणार नव्हत्या. ऐकूनच अर्जुन तुटला होता. डोळे पाणावलेले. डोळ्यापुढे आईने आतापर्यंत केलेले कष्ट, त्याग सगळं तरळून गेलं. सतत काही ना काही काम करणारी आता बेडवर शांत पडून राहणार होती. पण एक सुखावणारी बाब म्हणजे योग्य उपचार, काळजीने आई बरी होणार होती. 2 दिवस अर्जुन ना ऑफिसला गेला, ना त्याच्या हॉस्पिटल, ना घरी. या 2 दिवसातच अबोलीची फ्लाईट होती आणि ती कायमची त्याच्या आयुष्यातून निघून गेली. असे नाही की ती अर्जुनला न सांगता जाणार होती, पण 2 दिवस वाट पाहूनही तो घरी परतला नाही बघून तिने एक चिठ्ठी सोडून गेली होती. जेव्हा अर्जुन घरी परतला तेव्हाच अबोलीला घरी न बघून पुरता तुटला. मी तसेही तुझ्या प्रगतीच्या आड नव्हतोच येणार अबोली, पण मला आता खरंच गरज होती तुझी आणि तू मला न भेटताच निघून गेलीस. निदान एक फोन तरी करायचीस. तू खूप स्वार्थी निघालीस अबोली. तुला तुझ्या व्यतिरिक्त कोणी दिसतच नाही. तूही तुझ्या वडिलांसारखीच निघालीस, अर्ध्यावर साथ सोडणारी. तिची चिठ्ठी हातात घेऊनच तो बोलला. त्याच्या अश्रूने ती चिठ्ठी भिजत होती, तर तो खाली नजरेने बघत शांत बसून होता. एका दिवसात त्याचे जवळचे दोन्ही व्यक्ती त्याला सोडून गेले होते. आईची कंडिशन असूनही नसल्यासारखी.
तर अबोलीही लंडनला निघून गेली. तेव्हापासून अर्जुन हॉस्पिटल, ऑफिस आणि आईची काळजी घेणे यात सगळ्यात पुरता गुरफटला होता. श्वास घ्यायलाही त्याला वेळ नव्हता. त्याची धावपळ बघता जियाने आईची जबाबदारी घेतली होती. तेवढाच काय तो आधार तिचा. काही महिन्यांनी करणच्या घरचे घाई करत असल्याने जियाचेही लग्न झाले. मग आजोबा एकटे घरी असल्याने त्यांची काळजी, आईची काळजी यात त्याची खूप फरफड होऊ लागली. पहिल्या दिवसापासूनच त्याची कंडिशन सोनम बघत होती. जिया असल्याने ती फक्त हॉस्पिटलमध्ये आईला भेटून जायची. ऑफिसमध्येही अर्जुनला मानसिक आधार द्यायची. पहिले तर ती खरंच मनापासून आईची, अर्जुनची काळजी घ्यायची. ऑफिसमध्येही त्याला काय हवं नको बघायची. पण जियाचे जसे लग्न झाले आणि अर्जुन एकटा पडल्याचे तिच्या लक्षात आले तसे तिच्यात स्वार्थ आला. ती अर्जुनकडे तर पहिलेच आकर्षित झाली होती, पण आता त्याची श्रीमंतीही तिला आकर्षित करू लागली आणि तिने प्लॅन सुरू केले. सतत अर्जुनसोबत हॉस्पिटल, ऑफिसमध्ये ती सगळ्यांना दिसायची. थोड्या थोड्या चर्चाही रंगू लागल्या दोघांविषयी आणि याचाच फायदा तिने घेतला. एक दिवस तिने अर्जुनच्या नकळत त्याच्यासोबत काही फोटो घेतले होते. चुकीचे असे काही नव्हते, पण बघणाऱ्यांना वाटावे दोघे एकत्र राहतात आणि त्यांच्यात काही वेगळे नाते आहे. तिने ते फोटो व्हायरल केले आणि ऑफिसमध्येच नाही तर बाहेरही गॉसिप्सला उधाण आले. हॉट टॉपिक होता अर्जुन सोनमचे रिलेशन. पहिले लपून लपून होणाऱ्या चर्चा आता खुलेआम होऊ लागल्या. एजे आणि सोनममध्ये काहीतरी नाते आहे. कोणी तिला एजेची गर्लफ्रेंड तर कोणी ती एजेची मिस्ट्रेस आहे, असे एक ना अनेक चर्चा होऊ लागल्या. त्या अर्जुनच्याही कानावर आल्या आणि तो खूप अस्वस्थ झाला. स्वतःसोबत दुसऱ्या कोणाचे नाव तो इमॅजिनच करू शकत नव्हता. सोनम, तू आजपर्यंत माझ्यासाठी जे केलेस त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तू ॲक्सिडेंटच्या वेळेस तिथे नसतेस आणि आईला वेळेवर ॲडमिट केले नसतेस तर आज आई तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. पण प्लीज तू हॉस्पिटलमध्ये येत जाऊ नकोस. सतत आपण सोबत असल्याने वाईट रुमर्स पसरत आहेत. विनाकारण माझ्यामुळे तुला आणखी त्रास नको, अर्जुन तिला बोलला. ती काही बोलली तर नाही, पण ती एवढा छान सुरू असलेला प्लॅन वाया तर जाऊ देणार नव्हतीच आणि तिने परत एक प्लॅन रचले, ज्याने अर्जुनला तिच्यासोबत लग्नाचे वचन द्यावे लागले क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.